नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. दहा हजार वाढवून मिळणार चाळीस हजार रुपये मानधन. राज्य शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत असून राज्य शासनाने एक जी आरमध्ये सुधारणा केलेली आहे. सरकारने सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या करार पद्धतीने नियुक्तीबाबत असलेल्या जुन्या शासन निर्णयात एक महत्त्वपूर्ण सुधारणा केलेली आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सामान्य प्रशासन विभागाने दिनांक पंधरा फरवरी दोन हजार पंच्याण्णव रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला होता. त्या निर्णयामध्ये काळानुरूप बदल करण्याची गरज लक्षात घेऊन शासनाने आता नवीन शासन निर्णय जारी केलेला आहे. शासन निर्णयानुसार तज्ज्ञ आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विशिष्ट कामासाठी करार पद्धतीने नियुक्ती देता येत होती. मानधन मर्यादा फक्त दहा हजार रुपयापर्यंत होती. मात्र आता त्यात सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागामार्फत मोठा बदल करण्यात आलेला आहे. उच्च न्यायालयाने जनहित याचिकेवर निर्णय देत आदेशानुसार विहित अटी व शर्तीचे पालन न करता करण्यात आलेल्या नियुक्त्या रद्द करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. नव्या सुधारित मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून त्यानुसार आता प्रत्येक शासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांसाठी विषयानुसार सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचे इम्पॅनलमेंट तयार करणे आवश्यक असणार असल्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आता या नवीन आदेशानुसार विविध पद्धतीने जाहिरात देऊन अर्ज मागविणे, पात्र उमेदवारांची निवड करून पॅनल तयार करणे आवश्यक राहणार आहे आणि हे इम्पॅनलमेंट तीन वर्षासाठी आता वैध असणार आहे. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या मानधनाबाबतही अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सेवानिवृत्तीपूर्वी मिळणारे एकूण वेतन आणि सध्या मिळणारे एकूण निवृत्ती वेतन वजा करून मानधन आता चाळीस हजार रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. शासन निर्णय सर्व शासकीय कार्यालय, उपक्रम, महामंडळे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना लागू असणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे.